हे बघा, आमच्या एका चवळीच्या झाडाला किती मोठ्या शेंगा आल्या, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा एकच चवळीचा वेल आहे. हे बघा, याची ही मूळ आहे, इथून तर इथपर्यंत, तर इथपर्यंत, हा हे बघा, हा इथपर्यंत वेल वाढत गेलेला आहे असा. याला खूप सगळे, हे बघा, ही शेंगा आता निब्बर व्हायला आलेली आहे. हे बघा, चवळीच्या शेंगाचं फुल. इथं ही पण निब्बर झालेली आहे. हे अजून कवळ्याच आहेत अजून. हे बघा, हा बघा, हा आता हिरवं फुल आहे आणि नंतर हे असं पिवळं फुल होऊन जाईल. हे बघा, हे बघा, आतमध्ये पण फुलं आलेले आहेत. हे बघा, हे हे अजून अजून हे बघा, आता ह्या छोट्या छोट्या आहेत, तर मग मी ही अशी होऊन अशी बनेल आणि मग ती निब्बर होईल तशी. तर तुम्ही बघा, हे बघा. इथे पण आहेत, असं कोपऱ्या कोपऱ्यात लागलेले आहेत सगळे.
रुमाल पडला का?
याच्या पण बघा, याचा कोपऱ्या कोपऱ्याला सगळ्याकडे लागलेले आहेत शेंगा वगैरे वगैरे. अजून खूप मोठ्या शेंगा आहेत आणि ह्या शेंगा निब्बर होऊन भाजीसाठी तयार होतील. आणि इथं बघा, आमच्याकडे हे शेंदूर माकडाचं झाड, त्याला हे बघा, हे असे फुलं पण आले, असे फुलं पण आलेले आहेत शेंदूर माकडाचे झाड. याला काटेरी झाडे राहतात हे. आणि याला हे पर्पल कलरचे फुले येतात आणि याला छोटे छोटे केस राहतात या झाडाला. इथं आमच्या इथं ह्या बकेटीत कोरपड आहे, हे सगळे कोरपड आहे. आणि हे दोन झाडं आहेत ते हा, डांगराचे आहेत.
डांगराचे.
हे दोन डांगराच्या बिया टाकल्या होत्या माझ्या आत्तूनी आणि त्या उगल्या. इथे सगळीकडे पुदिना आहे आणि हा पुदिना अजून खूप मोठा वाढेल. आणि इथं दोन कढीपत्त्याचे झाड आहे, हे बघा, छोटे छोटे झाड आहेत. तर thank you.
हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि खरंच खूप छान वाटतं आहे मला आता पहिल्यापेक्षा, कारण की मी ताईच्या घरी जाऊन आल्यापासून मला छान वाटतं आहे. आणि तिकडे खूप मस्त एन्जॉय केला आम्ही. तनूच्या सुट्ट्या, तनूच्या शाळेच्या सुट्ट्या खूप एन्जॉय केल्या आम्ही. तुम्ही सगळे व्हिडिओ बघितलेच आहे. तर खरंच जायला पाहिजेत. तर माझं असं होतं, मी जर इकडे आले घरी तर घरून जायचं खूप कंटाळा येतो गावाला हिंडायचा. आणि एकदा गावाकडे गेले की बस, मग गावाकडून इकडे यायला मनच होत नाही, निघावंच वाटत नाही. तर खूप छान होतं आणि फुल मस्त धमाल केली आम्ही. तरी बी एवढे व्हिडिओ काढायला मला जमले नाही, कारण की मी त्यांच्याबरोबर माझ्या बहिणीसंग मुलांसंग वेळ घालवला थोडाफार, कारण की आपण हा व्हिडिओ तर मी करतच होते इकडे, पण तिकडं कसं वेळ घालवणं खूप गरजेचा होता, तर असं करायला पाहिजेत. आणि तनू तर खूप खुश होती. तनूने जास्त एन्जॉय केलं, कारण की तनू खूप कंटाळली होती इकडे आणि कधी जाणार आपण, कधी जाणार ती बोलत होती. माझ्या सुट्ट्या पण संपत आल्या तरी पण तो चालायना नाही. तर त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं जाऊन यावं, कारण की कसं शाळा सुरू झाल्या की परत जाणंच होत नाही ते डायरेक्ट मग दिवाळीला. पण दिवाळीमध्ये पण कसं असतं, दिवाळीच्या पिरियडमध्ये पण कमी सुट्ट्या असतात, त्याच्यामुळं पण थोडंसं कंटाळा येतो जायला. आणि तर तनूने खूप मस्ती केली आणि खूप एन्जॉय केलं तिने. आणि तिचं मनच नव्हतं, तिचा मूडच नव्हता इकडे यायला, पण येणं तर गरजेचं होतं. तिकडे खूप छान वातावरण होतं, मस्त मोकळं, कुठे पण खेळा, कुठे पण फिरा, मस्त मोकळं वातावरण. आणि इथे कसे ती एकदम अशी घरामध्ये कोंडल्यावानी होते आणि नुसतं शाळा, शाळातून आले की घर आणि थोडंफार खेळायला. आणि थोडंफार खेळायला भेटतं, बस थोडंसं फिरवलं, फिरून आणलं. आणि आता कसं आहे माहिती का, एकदा शाळा उघडल्या तर तिला शाळा तर आता उघडल्या आहे आणि ती शाळेत पण जात आहे मस्त. तर आता विसरली थोडंफार, नाहीतर एक दोन दिवस, हो एक दोन दिवस सारखं ती आठवण काढत होती तिकडलं, दादांचं, त्यांचं, तिच्या भावांचं आठवण येत होती तिला. आणि माझ्या बहिणीची पण आठवण येत होती आणि दाजीची पण येत होती. त्यांनी पण खूप लाड केला, सगळ्यांनीच लाड केला तिचा, खूप लाड केला. तर त्याच्यामुळं तिला <laughs> खूप छान वाटत होतं आणि यायला बिलकुल बी मूड नव्हता तिचा. तर कोण कोण एन्जॉय केला, कोण कोण मामाच्या गावी गेलं, मावशांच्या गावी गेलं, तर नक्की सांगा. आणि फॅन चालू असला की याच्यामध्ये फॅनचीच वाईस येते आणि माझी कमी येते, त्याच्यामुळं मी तो फॅन बंद केला. पण तो फॅन बंद केला तर आता मला जास्त गरमी होते.
तर खरंच माझं ना अगोदर खूप असं डोकं दुखत होतं आणि आता जाऊन आल्यापासून पण ते काय आपण इकडं आले की परत ते चालूच असतं घरचे टेन्शन, त्याच्यामुळं ते आणखीन जशाला तसंच होऊन जातं. पण खूप तिथं तिथं तर माझं बिलकुल पण डोकं नाही दुखलं आणि इतकं शांत आणि इतकं भारी, वाव, खूप छान वाटलं होतं मला. तर चला मग, मला खूप गरमी होती. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.